नमस्कार, The Knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण एक शासन निर्णय बघणार आहोत. तर माझ्या चॅनलला
सबस्क्राईब केलेले नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
तर बघा, विषय आहे आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची 1791 पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याच्या ई निविदेस प्रशासकीय मान्यता
देण्याबाबत. तर बघा, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग शासन आदेश क्रमांक MTD-36024/6/2025 -MTD कंसामध्ये डेस्क 15 मंत्रालय मुंबई 400 032, दिनांक 21 मे 2025. आता त्यांनी वाचायला आपल्याला सांगितलं आहे. तर बघा, हे वाचायचं हे जाऊ द्या, त्यांनी संदर्भ दिलेले आहेत, प्रस्तावना घेऊया. तर आदिवासी विकास विभागाच्या 16 नोव्हेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये आदिवासी विकास विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाचा सुधारित आकृतिबंध निश्चित केलेला आहे. सुधारित आकृतिबंधानुसार आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांच्या मंजूर असलेल्या 1791 पदाच्या सेवा बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्यासाठी GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासंदर्भात प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
आदेश बघा, शासन आदेश, शासनाने दिलेला आदेश. आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची 1791 पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासाठी रुपये
84,74,55,000, अक्षरी रुपये 84,74,55,000 मात्र इतक्या अंदाजित रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता बघा, क्रमांक दिला आहे, कार्यालय, पदाचे नाव आणि पदसंख्या अशी संख्या त्यांनी दिलेली आहे. आता शासकीय आश्रमशाळा उच्च माध्यमिक शिक्षक पदसंख्या आहे 229, माध्यमिक शिक्षक 455, पदवीधर प्राथमिक शिक्षक 120, प्राथमिक शिक्षक इंग्रजी 178, प्राथमिक शिक्षक मराठी 809 अशा एकूण 1791 जागा आहेत. आता बघा मुद्दा क्रमांक 2,
प्रस्तुतची ई निविदा प्रक्रिया राबविताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी.
उक्त पदे बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या अनुषंगाने शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीचे नियम पुस्तिका याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने निर्गमित केलेल्या शासन निर्णय क्रमांक भा ख स 2014/प्र क्र 82/ भाग 2/ उद्योग 4 दिनांक 1 डिसेंबर 2016मध्ये नमूद केलेल्या विहित कार्यपद्धतीचे अनुपालन करण्यात यावे. तसेच शासनाच्या प्रचलित नियम व कार्यपद्धतीचे पालन करण्यात यावे. उक्त पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यात यावी. सदर प्रशासकीय मान्यतेच्या आधारे ही निविदेस विहित पद्धतीने व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. निविदा अंतिम करण्यापूर्वी निविदापूर्व प्री बीड बैठक घेण्यात यावी, जेणेकरून निविदाधारकांच्या निविदेसंदर्भातील अडचणी वेळीच निदर्शनास येऊन त्याची त्वरित सोडवणूक करता येईल. मुद्दा क्रमांक 5, प्रस्तुत ई निविदेतील न्यूनतम दरधारक L1 यांना उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016च्या रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिकेत विहित केलेले आहे. कार्यपद्धती तसेच शासनाचे प्रचलित नियम व सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन CVC यांची मार्गदर्शक तत्त्वे विचारात घेऊन निविदा अंतिम कराव्यात. व्यापारी लिपिका उघडल्यानंतर पात्र पुरवठाधारकास पुरवठा आदेश देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयास अनुसरून सेवा खरेदीस शासनाची वित्तीय मान्यता घेण्यात यावी. आदिवासी विकास विभागातील आश्रमशाळा उघडण्याची मुदत लक्षात घेता उक्त निविदा प्रक्रिया 2 आठवड्यात पूर्ण करावी. तसेच GST लागू करण्याच्या अनुषंगाने GST विभागाच्या अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून आवश्यक असल्यास त्याप्रमाणे निर्णय घेण्यात यावे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा शासन निर्णय निघालेला आहे. आता बघा, पवनकुमार बंडगर, कार्यशासन अधिकारी, महाराष्ट्र शासन, आणि त्यांनी परत एकूण 13 जणांना दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, परत कोणकोणाला दिलं आहे? माननीय मंत्री आदिवासी विकास यांचे खाजगी सचिव, माननीय राज्यमंत्री आदिवासी विकास यांचे खाजगी सचिव, सचिव आदिवासी विकास विभाग मंत्रालय मुंबई, संचालक माहिती व तंत्रज्ञान संचालनालय मुंबई 32, आयुक्त आदिवासी विकास नाशिक, सर्व अपर आयुक्त आदिवासी विकास, सहसंचालक भांडार खरेदी उद्योग संचालनालय मुंबई, उपसंचालक लेखा व कोषागारे संचालनालय मुंबई, महालेखापाल 1 लेखापरीक्षा महाराष्ट्र मुंबई 400 020, महालेखापाल 1 लेखा व अनुज्ञेयता महाराष्ट्र मुंबई 400 020. म्हणजे असं यांनी आपल्याला असे 13 दिले. निवड नसती कार्यालय 15, म्हणजे असे यांना परत त्यांनी सादर केलेले आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय असा निघालेला आहे आणि हा शासन निर्णय 21 मे 2025. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे, अभिनंदन. तसेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार.